नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत लिंग बदला. 1 नंबर मुलगा मुलगी, 2 पोरगा पोरगी, 3 कुत्रा कुत्री, 4 घोडा घोडी, 5 सुतार सुतारीण, 6 पाटील पाटलीण, 7 कुंभार कुंभारीण, 8 वाघ वाघीण. 9 माळी माळीण, 10 तेली तेलीण, 11 धोबी धोबीण, 12 मालक मालकीण, 13 कोळी कोळीण, 14 सिंह सिंहीण, 15 हंस हंसी, 16 बेडूक बेडकी, 17 नंबर दास दासी, 18 गोप गोपी, 19 वानर वानरी, 20 तरुण तरुणी. 21 लोटा लोटी, 22 आरसा आरसी, 23 गाडा गाडी, 24 खडा खडी. 25 दांडा दांडी, 26 फळा फळी, 27 भाकर भाकरी, 28 नळा नळी. 29 राजा राणी, 30 युवा युवती, 31 श्रीमान श्रीमती, 32 विद्वान विदुषी. 33 भगवान भगवती, 34 ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, 35 पुरुष स्त्री, 36 नर नारी. 37 पती पत्नी, 38 कवी कवयित्री, 39 वाघ्या मुरळी, 40 पुत्र कन्या. 41 बैल गाय, 42 मुलगा सून, 43 बंधू भगिनी, 44 भाऊ बहीण. 45 गृहस्थ गृहिणी, 46 वर वधू, 47 बाप आई, 48 बोका भाटी.
49 दीर जाऊ, 50 व्याही विहीण, 51 विधूर विधवा, 52 नातू नात. 53 उंट मांडणी, 54 मोर लांडोर, 55 पोपट मैना, 56 जनक जननी. 57 रेडा म्हैस, 58 खोंड कालवड, 59 साधू साध्वी.